नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. जसं की मित्रांनो आपल्याला माहिती आहे, आदिवासी विभागामध्ये अनेक जागा रिक्त आहेत, ज्यामध्ये बारा हजारहून जागा ज्या आहेत रिक्त पदांची आपण मागील व्हिडिओमध्ये चर्चा केलेली होती. आता ज्या मित्रांनो नाशिक विभागामध्येच किती जागा रिक्त आहेत या संदर्भाची आता माहिती उघडकीस आलेली आहे. त्यासोबतच जाहिरातीबाबतची काय अपडेट आहे किंवा जाहिरात कधी प्रसिद्ध पर्यंत प्रसिद्ध होईल, त्यासोबतच जी रिसेंटली आपली सहाशे दोन जागांसाठी जी सरळसेवा भरती प्रक्रिया चालू आहे त्याचे काही अपडेट आहेत, आपण संपूर्ण काही माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. तर मित्रांनो ही जी काही संपूर्ण माहिती आहे मित्रांनो, जी की आजच्याच न्यूजपेपरमध्ये देण्यात आलेली आहे संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहू शकता. नाशिक आदिवासी क्षेत्रीय कार्यालयात गट क ची चार हजार पदे रिक्त. जर आपण जर मित्रांनो मोटामोटी पाहिलं तर अनेक जागा रिक्त आहेत, परंतु ही जी आहे फक्त गट क चीच जे की चार हजार जागा रिक्त आहेत अशी त्यांनी सांगितलेली माहिती. आता आपण पाहूया सविस्तर वृत्त आणि त्यानंतर जाणून घेऊ संपूर्ण माहिती. या ठिकाणी पाहू शकता, नाशिक आदिवासी विकास विभागातील क्षेत्रीय कार्यालयात जून दोन हजार चोवीस अखेरपर्यंत चार हजार चारशे चाळीस पदे रिक्त असून यामध्ये गट क ची चार हजार पदे रिक्त आहेत. फक्त गट क चीच पाहिलं तर या ठिकाणी जे आहे जे की चार हजार पदे या ठिकाणी रिक्त सांगण्यात आलेली आहेत. यामुळे इतर कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण दिवसेंदिवस वाढतच आहे. ही पदे तत्काळ भरण्यात यावी अशी मागणी पेसा क्षेत्रातील उमेदवारांकडून करण्यात येत आहे. समोर म्हटलेलं आहे, आदिवासी विकास विभागाअंतर्गत नाशिक, ठाणे, अमरावती, नागपूर येथे क्षेत्रीय कार्यालयासह एकूण तीस एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यरत आहेत. त्यांच्यामार्फत मागासवर्गीय कल्याणाचा राज्य व केंद्र शासनाच्या योजनांची अंमलबजावणी केली जाते. तर जेवढ्या काही वेगवेगळ्या योजना आहेत आदिवासी विभागाअंतर्गत यंत्रणा, हे सर्व काही यामार्फत जे आहे जे की केलं जातं. या योजनामार्फत आदिवासींचे सामाजिक कल्याण, आर्थिक कल्याण, शैक्षणिक प्रगती, सामाजिक न्याय, महिला व बालविकास, आरोग्य, पोषण, रोजगार ही उद्दिष्टे साध्य केली जातात. या क्षेत्रीय कार्यालयामध्ये एकूण जे की चौदा हजार तीनशे एकोणसाठ पदे मंजूर आहेत. तर एकूण भरावयाची जी आहे जी की चौदा हजार तीनशे एकोणसाठ पदे मंजूर आहेत. तर त्यापैकी गट अ चे एकूण दोनशे अकरा जागा आहेत, गट ब चे तीनशे बत्तीस, गट क चे जे आहे जे की अकरा हजार सातशे एकाहत्तर, तर गट ड ची दोन हजार पंचेचाळीस पदे जे की मंजूर आहेत, जे की भराव्यासाठी मंजूर आहेत. तर यापैकी किती पदे भरली आता आपण ते जाणून घेऊ. तर यापैकी गट अ ची जे की फक्त एकशे बत्तीस जागा भरल्या आहेत, गट ब चे एकशे पंचेचाळीस, गट क ची सात हजार चारशे अठ्ठेचाळीस व गट ड ची जी आहे जे की एक हजार नऊशे तेरा पदे भरली आहेत. तर गट अ ची जी आहे जे की ऐंशी, गट ब ची एकशे सत्याऐंशी, त्यानंतर गट क ची चार हजार एक्केचाळीस, तर गट ड ची एकशे बत्तीस अशी जी पदे आहेत जी की रिक्त आहेत, म्हणजे की जी भरावयाची संख्या आहे. तर जे काही आताचे काही जेवढे काही संघटना आहेत किंवा विद्यार्थ्यांमार्फत जेवढे काही आंदोलनं केले जात आहेत ते हे पदे जे की भरली जावीत यासाठीच आहे. तर ही पदे जी आहे जे की तत्काळ भरण्याची मागणी आदिवासी उमेदवारांकडून केली जात आहे. तर चौदा डिसेंबरचा जो जी आर आला होता, चौदा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी शासन निर्णय निर्गमित करून गट क व गट ड मधील पदे जे की प-, भरण्यासाठीची अंतिम कारवाई होती, जी की एकतीस जुलै दोन हजार तेवीस पर्यंत जे की पूर्ण करण्याचे आणि शासन निर्णय निर्गमित झाल्यापासून एका महिन्यात जाहिरात प्रसिद्ध करण्याचे निर्देश दिले होते, जे की कधीच आहे पाहून घ्या या ठिकाणी एकतीस जुलै दोन हजार तेवीस पर्यंतची ही जी की संपूर्ण माहिती आणि संपूर्ण जाहिरात प्रक्रिया पूर्ण व्हायला पाहिजे होती, परंतु काहीही झालेलं नाही आहे अजून. तर या ठिकाणी समोर पाहू, मात्र शासन निर्णय जाहीर होऊन दीड वर्ष उलटले तरीही अद्याप जी की विशेष भरती मोहीम राबवण्यात आलेली नाही. म्हणजेच की कसं मित्रांनो, दोन हजार तेवीस जुलै दोन हजार तेवीस म्हणजे की जून दोन हजार तेवीस पर्यंतचे संपूर्ण काही संपूर्ण ही जाहिरात प्रक्रिया किंवा भरती प्रक्रिया पूर्ण व्हायला पाहिजे होती, तरी अजूनही याबाबत काहीही अपडेट आलेली नाही आहे. त्यामुळे गट क गट ड पदांच्या भरती प्रक्रियेच्या प्रतीक्षित उमेदवारांची वयोमर्यादा संपुष्टात येत आहे. चार दिवसापूर्वीच माजी आमदार जे पी गावित यांच्या नेतृत्वाखाली पेसा क्षेत्रातील भरतीसाठी आदिवासी आंदोलन उमेदवारांनी मोठे आंदोलन केले. यावेळी मोर्चामार्फत शासनाला पदभरतीबाबत इशाराही देण्यात आला. मुंबईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी हस्तक्षेप करीत गावितांना पदभरतीचे आश्वासन दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. म्हणजेच की मित्रांनो, या ठिकाणी जे आहे या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यामध्ये जे काही जेवढे रिक्त आहेत आदिवासी विभागाची पदसंख्या त्याबाबत लवकरच जे काही जाहीर शासन निर्णय येणार असेल, ज्यामार्फत या पदांची पदभरती कधीपर्यंत होईल. आणि आपल्याला माहिती आहे की जुलै दोन हजार तेवीस पर्यंतची ही संपूर्ण काही जाहिरात प्रक्रिया होती पूर्ण व्हायची, पण तरी पण दोन हजार चोवीस डिसेंबर येत आहे तरी याबाबत अजून काही अपडेट आलेलं नाही आहे. त्यामुळे मित्रांनो, याची जाहिरात कधी देखील प्रसिद्ध होऊ शकते या महिन्यात, पुढच्या महिन्यात याबाबतचा संपूर्ण काही अपडेट आपण घेण्याचा वारंवार प्रयत्न करू. आणि मित्रांनो, तुम्हाला याची जाहिरात लवकरात लवकर यावं असे वाटत असेल तर तुम्ही जेवढे काही तुमच्याकडे आदिवासी विभागाचे कॉन्टॅक्ट्स असतील किंवा ईमेल असतील त्यावर वारंवार तुम्ही ईमेल करत चला, शासनाला तुम्ही प्रश्न विचारत चला, जेणेकरून यामार्फत आपल्याला शंभर टक्के नक्कीच एक तोडगा मिळणारा असेल. आणि जी काही आपली सध्याला रखडलेली सहाशे दोन जागांसाठीची मित्रांनो आदिवासी विभागाची भरती प्रक्रिया आहे, तर याबाबत मित्रांनो जे काही E W S S C B सीचे रिझर्वेशनचा नवीन जी आर आलेला आहे त्याबाबत आपल्याला पुनर्एकबार जे आहे अर्ज करावे लागणारे आहेत, पुन्हा एकबार त्या ठिकाणी चान्स मिळणार देण्यात येणार आहे. आणि जेव्हा काही जे काही जाहिरात पुनर्दा प्रसिद्ध करण्यात येईल त्यानंतर जे आहे जे की आपल्याला त्या परीक्षेचे सर्व काही अपडेट मिळणारे असतील. आणि मित्रांनो, पुनर्जाहिरात जे की या सप्ताहामध्ये जाहीर करण्यात येणारी आहे, त्यामुळे तुम्हाला अप टू डेट अपडेट राहणं अतिशय आवश्यक आहे, कारण का यामध्ये आपल्याला कोणताही पॉईंट्स मिस करायचा नाही आहे. तर ही होती मित्रांनो अपडेट. जर अपडेट आवडली असेल नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारची माहिती मिळवण्याकरता, आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस क्रॅक एक्झाम.